जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथे अनेक सार्वजनिक गणेश मंडळांच्या आकर्षक व देखण्या गणेश मूर्ती यावर्षी पाहायला मिळत आहेत. दरवर्षी नारायणगावातील सार्वजनिक गणेशोत्सवात धार्मिक, आध्यात्मिक, पौराणिक, ऐतिहासिक अशा ज्वलंत व मूर्ती रूपात देखावे सादर केले जातात. यावर्षी मात्र अपवाद वगळता सर्वच गणेश मंडळांनी देखावे सादर न करता आपापल्या विसर्जन मिरवणुका भव्य दिव्य कशा होतील याकडे लक्ष दिले. त्या अनुषंगाने विसर्जन मिरवणुकीच्या तयारीसाठी आकर्षक चित्ररथ तसेच देखावे बनवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. यावर्षी हनुमान चौक मित्रमंडळ, शिवरत्न मित्रमंडळ, इंदिरानगर यांनी सुमारे 10 फुटांपेक्षा जास्त उंचीच्या गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना केली आहे. तर वाजग्याळी गणेशोत्सव मंडळ, कुलस्वामी मंडळ पेटाळी, नवयुग मित्रमंडळ तांबेआळी, खंडोबा मित्रमंडळ खैरेआळी, शिवविहार मित्रमंडळ, आदर्श गणेश मंडळ लक्ष्मी रोड, मुक्ताई तरुण मित्रमंडळ मावळेआळी, मुक्ताबाई तरुण भाजी बाजार मंडळ, गणेश मित्रमंडळ शेटेमळा, विटेकोराळे गणेश मित्रमंडळ, औदुंबर मित्रमंडळ नारायणवाडी, भैरवनाथ मित्रमंडळ आवटीमळा, शिवझुंदार मित्रमंडळ पाटेखैरीमळा, नवनाथ मित्रमंडळ वाजगे डिंबळेमळा, पाटेवाडी मंडळ, औदुंबर स्वराज मंडळ नारायणवाडी, व्यापारी मित्रमंडळ शिंदे मार्केट, प्रियदर्शिनी मित्रमंडळ छत्रपती शिवाजी चौक यांनी आकर्षक गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना केली. विरोबा मित्रमंडळ पाटेआळी यांनी आकर्षक असा सहस्र शिवलिंग देखावा साकारलाय. श्रीराम मित्रमंडळ यांनी रामचौक यांनी समाज प्रबोधनपर देखावा सादर केलाय. तर शशी नेवकर मित्रमंडळाने आकर्षक नागेश्वर मंदिराची प्रतिकृती उभारली आहे. कोल्हेमळा व बागलोरे गावठाण मित्रमंडळाने गणेश उत्सवानिमित्त विविध स्पर्धांचे आयोजन केले आहे. काही मंडळांनी लहान मुलांसाठी आकर्षक खेळांचे व इतर स्पर्धांचे आयोजन केले आहे. तर गावातील गृहनिर्माण सोसायट्यांमध्ये आकर्षक गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना करून महाप्रसादाचे देखील आयोजन केले आहे. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी.